आता बघा, इथं मस्तपैकी दोन प्रकारचे फिश आणलेले आहे. तर एक रस्सावाले बनवायचे आणि एक सुक्कट बनवायचे, म्हणजे सुक्के असं फ्राय करून. तर हे ना हे रस्सावाले बनवायचे आणि वेगवेगळे प्रकार आहेत. आणि हे बनवायचे सुक्के असं फ्राय करून. तर बघा, दोघांना मस्तपैकी मॅरिनेट करून ठेवलेले आहे. मस्तपैकी हळद, मीठ, निंबू, चटणी असं लावून ठेवलेलं आहे याला. आणि हे रस्सावाल्याला आहे ना फक्त हळद, मीठ असं लावून ठेवलेलं आहे आणि निंबू. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे आपण बघा, कांदे घेतलेले, कोथिंबीर आणि टमाटे, वाटाणे नाही घेतलेले आणि अद्रक लसूणची पेस्ट. हे वाटाणे कशासाठी घेतले होते? खिचडीचा बेत होता, पण तो बेत कॅन्सल केला आणि रस्सावाली भाजी आणि राईस. आता मी इथं बनवणार आहे मस्तपैकी असं तडकावाले राईस. तर इथं आहे ना इंद्रायणी तांदूळ घेतलेली, ते तडका लावून हा राईस जर बनवला ना इतका टेस्टी लागतो ना, लहान मुलं पण नुसते असे आवडीने खूप खातात. आणि आपल्याला भाजी नाही राहिली ना तरी हा तडकावाला राईस आहे ना खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. त्याला आता मी निवडून घेते. चला, हाय, नमस्कार, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज व्हिडिओला लवकरच सुरुवात केलेली मी, म्हणून आज लवकरच व्हिडिओ मी अपलोड करणार आहे तुम्हाला, कारण की जमतच नाही, रोज रोज वेगळं वेगळं काहीतरी ताण असतं त्यामुळे. तर अशा प्रकारे ना राईस मस्तपैकी निवडून घेतलेला आहे. आणि हे दुकानावरचे नाही आहे, तर म्हणजे कसं असतं ना, याच्यामध्ये थोडीफार घाण असतेच बाजारमधून घेतलेले जे असते तर त्याच्यासाठी मग निवडून घ्यावे लागत आहे. तर मी आता हे मस्तपैकी असं निवडून झालेलं आहे, पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. आता याला आहे ना मी छान मस्त असं धुवून घेते. याचा राईस खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. आणि आता राईस मस्तपैकी निवडला गेला. तर चला याला आता मी धुते. आता पाणी उकळायला ठेवलं आहे, तर इकडे ना मी आता तडकासाठी तडका पॅन ठेवलेला आहे इथं. याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. थोडंसं तेल मी जास्त टाकलेलं आहे, कारण राईस मस्त असं चिकट चिकट खूप छान लागतो, त्यासाठी थोडंसं जिरं टाकलेलं आहे मी इथं, थोडं म्हणजे थोडं जास्तीचंच टाकलेलं आहे. राई वगैरे नाही टाकायची आपल्याला, फक्त जिरं टाकायचं आहे. आता इथं आपल्याला टाकून द्यायचं आहे पाण्यामध्ये. त्यानंतर आपल्याला आहे ना एक निंबू कापून दोन फोडी इथं टाकून घ्यायचे आहे. खूप छान लागतो हा असा राईस, तुम्ही एकदा नक्की करून पहा. त्यानंतर आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला इथं. आता जे काही तांदूळ मी धुतले ना ते टाकून घ्यायचे इथं.
आता असं मिक्स करून आहे ना झाकण लावून ठेवायचं, कारण आपलं पाणी इथं उकळलेलं आहे. हे दोघं बापलेकी तिकडे मस्त्या करताय, मी इथं वाईस देते म्हणून तो आवाज येतोय. आता पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे मी. इथं आपल्याला आहे ना झाकण लावून घ्यायचं आहे. आणि निंबू टाकल्याने काय होत आहे ना, राईसला खूप छान चव येते, खूप टेस्टी लागतो. त्यासाठी मी इथं तडका दिलेला आहे, निंबू टाकलेला आहे. तर आता आपल्याला इथं झाकण लावून घ्यायचं आहे. आणि मी इथं आहे ना आता फिश आहे ना तळण्यासाठी कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचं आहे आपल्याला इथं. हे बघा किती मस्त्या करताय तिकडे. आता तेलामध्ये तेल तापून गेलेलं आहे आपल्याला. आधी हे फिश तळून घेते मी बिना रस्सावाले. सुक्यावाले फिश मी तर आता पहिले तळून घेते. उलट पलट करून द्यायची तेलामध्ये. तेल छान तापलेलं होतं ना म्हणून फिश आपले पटकन तयार झाले. आणि यांना मस्तपैकी अशी कडक तळून घ्यायचे, म्हणजे हे सुके खायचे आहे ना. रस्सावाल्यांना असं अर्धवट बी तळले ना पण रश्श्यामध्ये ते बरोबर होऊन जातात. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. परत अजून आहेत ते पण तळून घ्यायचे. आता हे पण टाकून तळून काढून घेतले मी. आणि त्यानंतर आहे ना जे काही रस्सावाले होते ना ते पूर्ण टाकून दिलेले आहेत. हे पण काढून घेतले मी तळून. आता हे जे रस्सावाले बनवायचे ना ते पूर्ण टाकून घेतलेले आहे मी इथं. आणि ते पण मस्तपैकी तळून झालेले आहे, पूर्ण तळून घेतलेले आहे बरं का मी इथं. पण तुम्हाला मी शॉर्टकटमध्ये दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जातो ना, मग बघणाऱ्यांना पण थोडा कंटाळा येतो, त्यासाठी. केव्हाचे टाकले होते, तळून झालेले म्हणून मी आता काढून घेतले. तर चला आपल्याला जो काही मसाला आता मी तयार केलेला आहे ना तो इथं टाकून घ्यायचा आहे. अद्रक लसणाची पेस्ट टाकली मी इथं. त्यानंतर अद्रक, त्यानंतर कोथिंबीर आहे, सॉरी त्यानंतर कांदे आणि टमाट्याची मस्तपैकी अर्धवट पेस्ट केलेली होती ती टाकून घेतलेली इथं. चॉपिंगमध्येच करून घेतलेली होती मी, मिक्सरमध्ये नाही केली, म्हणजे अदरबदर राहते ना, छान लागते, रसा मस्त लागतो त्याचा. तर तो पण मी आता इथं बघा मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा. याला पूर्णपणे असं खूप वेळ असं पलटवून परतवून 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 मस्तपैकी याला फ्राय करून घ्यायचा आहे मसाल्याला. कढई माझी थोडीशी उचकते. त्यानंतर धना पावडर पण याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे, म्हणजे ते पण छान मस्त फ्राय होऊन जातं.
तर चला आता आहे ना आपल्याला इथं अजून थोडंसं धना पावडर टाकलेलं आहे मी. हे बघा मस्तपैकी आहे ना 10 मिनटं तरी आपल्याला याला मस्तपैकी फ्राय करायचं आहे, म्हणजे कांदे टमाटे छान मस्त शेकले जातात. आता थोडंसं मीठ टाकून घेते मी आणि आपल्या फिशला पण मीठ लावलेलं आहे म्हणून रस्सा बनवण्यासाठी थोडंसंच मीठ टाकलेलं आहे मी इथं, म्हणजे जेवढं रस्साला लागेल ना तेवढंच मीठ टाकलेलं आहे. परत फ्राय करायचे आहे मस्तपैकी. आता इथं आपल्याला थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. हे बघा खूप छान मस्त फ्राय झालेलं आहे. हे बघा जेवढं आपण तेलामध्ये फ्राय केलं ना तेवढी भाजीला चव येते. आता मी चटणी टाकली, थोडासा मसाला टाकला, ते पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे ते फिशचं पाणी होतं ना ते ते टाकून घ्यायचे. आता छान तरी सुटायला लागली बघा थोडं पाणी टाकल्याने. त्यानंतर आपल्याला ते चॉपिंग बॉक्स धुवून ते पण पाणी इथं टाकून घ्यायचे. चॉपिंग भांडं बघा थोडं तेल पाणी टाकलं तरी किती तरी सुटते, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला परत जेवढा रस्सा लागेल तेवढं पाणी इथं टाकायचं आहे मसाल्यानुसार. बस आता एवढं पाणी बस झालं. आता परत थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची. आपला रस्सा मस्त उकळायला लागलेला आहे, थोडा उकडू द्यायचा आहे ना आपल्याला लगेच याच्यामध्ये फिश ॲड करायची. आम्ही तर सहसा करून मासेच म्हणतात. हे बघा रस्सा आपला छान उकळला गेलेला आहे, तरी थोडंसं झाकण ठेवते मी. हे बघा खूप छान मस्त उकळायला लागले. आता आपल्याला याच्यामध्ये फिश ॲड करून घ्यायची. पूर्ण रस्सावाले फिश मी पूर्ण टाकून दिलेले इथं. एकच नंबर भाजी आपली इथं झालेली, खूप छान आणि खूप टेस्टी.
आणि फिश आहे ना, रविवारच्या रात्री बनवलं होतं मी, पण सोमवार येऊन गेला ना, मग सोमवारी कसं काय अपलोड करू, मग कसं वाटतं कोणाला पण सोमवारी मासे खाता बोये, पण आम्ही सोमवारी नाही रविवारी बनवले होते, म्हणून मी तुम्हाला काल दुसराच व्हिडिओ अपलोड केला आणि हा आज करते, कारण की काल परवा परत चतुर्थी आहे, मग टाकता येणार नाही, म्हणून मी आज तुम्हाला हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर एकच नंबर आपली भाजी इथं झालेली, व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता इथं पापड पण भाजून घेते मी आणि तिकडे साईडला बघा सुके फिश पडलेले आहेत आणि हे रस्सावाले, तुम्हीच बघू शकता भाजी किती छान आणि किती सुंदर दिसते, तशीच खायला पण खूप छान लागते, राईस सोबत तर एकच नंबर. आता भाजी आपली पूर्णपणे तयार झालेली, पापड पण मी इथं 3 ते 4 पापड मी इथं भाजून घेतलेले आहे. आता सर्वजण आहे ना आम्ही हॉलमध्येच घेऊन जाणार आहे सगळं आणि हॉलमध्येच जेवण करणार आहे, कारण की आज सगळे सोबतच आहेत. राखू पण लवकर येऊन गेलेला आहे, रविवार राहतो ना त्या दिवशी तो घरीच राहतो, पण थोडा बाहेर गेला होता तो फिरायला, मग तो पण आला. मग असं कसं जिममधून उशिरा येतो ना, मग सगळं आम्ही तिघंजण जेवून घेतो, मग राखू नंतर जेवतो. तर मग आज रविवारच्या दिवशी आम्ही सगळेजण सोबतच जेवतो, दिवसा पण आणि रात्री पण. हे बघा फिश पण आपले मस्त तयार झालेले, एकच नंबर भाजी आपली इथं मस्तपैकी झालेली आहे. पापड पण माझी इथं आता भाजले गेलेले आहे आणि तुम्हाला दाखवते मी सुके फिश. हे बघा हे सुके फिश आहेत आणि हे रस्सावाले बघा. चला तर मग आता जेवणाला सुरुवात करूया. कोणाला कोणाला नॉनव्हेज आवडतं तर या तुम्ही सर्वजण जेवण करायला. आता घेतोय आम्ही हॉलमध्ये सर्व काही. आता इथं सगळ्यांची ताटं केलेली आहे मी, सगळेजण आता जेवायला बसणार आहेत, सगळ्यांची ताटं करणार आहे मी इथं आता. पापड, राईस, मस्तपैकी रस्सावाली भाजी आणि चपात्या. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ, आणि हा बघा राईस, तडका राईस, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून मला नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. राशाला पण फिश आवडतात, बाय बाय.